काय बोलायचं?
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. या ताईला इथे कुत्रा चावला सोमेश्वर नगरला. ताई, तुझं नाव सांग.
आणि गणेश मोरे.
दाखव जखम कुठे झाले. बघा, पाय बघा हिचा, हा बघा, आणि पाठीमागे पण बघा, असा पायाला असा जोरात चावला. बघा, हे जे कुत्रे एवढे झाले सोमेश्वर नगरला, अख्ख्या जुचंद्र भागामध्ये, नागापुरामध्ये एवढे कुत्रे झाले आहेत की ते अक्षरशः नागरिकांचा जीवघेणा चावतात. आणि त्या ताईला डॉक्टरांनी सुद्धा घेतलं नाही हॉस्पिटलमध्ये, तिला बाहेर कुठेतरी पाठवलं. कुठे पाठवलेलं तुला?
शताब्दीमध्ये.
बघा कुठे?
शताब्दीमध्ये.
शताब्दीमध्ये पाठवलं. एवढा कुत्रा जोरात चावला. एका ठिकाणी चावला तो?
हा, दोन ठिकाणी. इकडे पण एक चावला.
दाखव, तिथे पण दाखव, दाखव.
गेल्या वर्षी इकडे चावलेला तोच कुत्रा.
बघा, हा बघा, हे पहिलं चावलं का आता त्या दिवशी चावला?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी चावला आणि आता हा परत चावला. म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा ह्याच बाईला चावलेला आणि आता ह्या टायमाला पण हिलाच चावला. तर नागापूरमध्ये जे कुत्रे धास्त झाले आहेत त्यांच्यावर नसबंदीची कारवाई करा आणि त्यांना घेऊन पण जावा. जय महाराष्ट्र.